नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहेत अतिशय वेगळ्या पद्धतीने, आणि तुम्ही अशी पद्धत कधी बघितली पण नसेल, परंतु एवढी टेस्टी की नक्की करून बघा. तर चला तर मग बनवू आपण. तर त्यासाठी आपण तीन टोमॅटो घेतलेले आहेत, असे दोन भागामध्ये कट करून घेतलेले आहेत, दोन भाग करून घेतले. लालसर टोमॅटो वापरायचे, शक्य असेल तर गावरान वापरा. आणि एक मोठा कांदा घेतला आहे बारीक कट करून, आणि कोथिंबीर घेतली. अतिशय कमी साहित्यामध्ये होते ही चटणी, पण एकदम आपली रेग्युलर चटणीपेक्षा एकदम वेगळी पद्धत आणि वेगळी चवसुद्धा. तर आपण आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, तर त्याच्यावर अर्धा चमचा फक्त आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि तेल असं गरम झाल्यानंतर छान गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅस करून या तेलावर आपण जे टोमॅटो कट करून घेतले होते ते टोमॅटो असे पालथे असे टाकून द्यायचे आहेत, म्हणजे साल वरती ठेवायचे. अशा पद्धतीनं आपण सगळे टोमॅटो कढईमध्ये टाकून देणार आहेत. तर मी टोमॅटो ठेवून घेते. तेल गरम होणं चालू आहे. गरम झाल्यानंतर ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅस कमी करायचा आहे लगेच, म्हणजे करपणार नाहीत. तर हे अशा पद्धतीने साल वरच्या भागू बाजूला ठेवायची आणि चिरलेला भाग खाली ठेवायचा आहे. ठेवून आपल्याला छान एक दोन ते तीन मिनिट चांगली वाफवून घ्यायची आहे ते. तर आपण वाफवून घेऊ याला, झाकून ठेवायचं आहे दोन मिनिट, म्हणजे एकदम चांगले वाफले जातील, नरम होतील. तर दोन मिनिटानंतर आपले टोमॅटो वाफल्यानंतर बघू आपण. हे दोन मिनिट झाले, छान आपले टोमॅटो एकदम वाफून तयार आहेत, एकदम नरम झालेले आहेत, चेक करून बघा. तर या वेळेला आपण आता याच्यावरचं जे साल आहे ते अलगद असं निघतं, तर आपण हे वरचं साल आपण काढून घेणार आहे. तर कढईमध्येच असं आपण याच्यानं फोर्कच्या साहाय्याने काढून घ्यायचं साल. तर पूर्ण तिन्ही टोमॅटोची साल आपण काढून वेगळी करायची आहे. हे बघा, एकदम अशी अलगद निघते. तर अशा पद्धतीनं पूर्ण साल काढून घेऊ आपण, कारण सालीमुळे थोडासा कचकचपणा येतो, त्याच्यामुळे नेहमी नेहमी तीच तीच पद्धत खाऊन कंटाळा पण येतो ना आपल्याला, त्याच्यामुळे थोडीशी जरा वेगळी पद्धत पण करून बघायची. तर असं केल्यानंतर आपल्याला एक तर चव पण वेगळी भेटते आणि एक नवीन आपल्याला पद्धत पण भेटते. तर हे आता पूर्ण अशी साल काढल्यानंतर आपण एक स्मॅशरच्या साहाय्याने असं पूर्ण टोमॅटो बारीक असं कढईमध्येच आपल्याला घोटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक गर जो असतो तो गर एकदम बारीक करायचा आहे. तर छान एकदम एकजीव करून घ्यायचे हलक्या हाताने.
कढई गरम असल्यामुळे पोळण्याची शक्यता आहे. तर हे अशा पद्धतीनं बघा आपण पूर्ण गर बारीक करून घेतलेला आहे. आता हा गर आपण कढईतला बाजूला काढून घेऊ एका प्लेटमध्ये, कारण आपल्याला ह्या चटणीला आता फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी आपण पूर्ण हे टोमॅटोचा गर बाजूला काढून घेतला आहे. आणि आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे एक चमचाभर, कारण सुरुवातीला पण आपण अर्धा चमचा तेल टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता बेतानं थोडंसं तेल टाकायचं, कारण चटणी एवढी आपली जास्त होणार नाही. तीनच टोमॅटो आहेत, टोमॅटोच्या हिशोबाप्रमाणे तेल टाकायचं. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत. छान एकदम तडतडू द्यायचे जिरे मोहरी. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण सुरुवातीला तुम्हाला दाखवला होता कांदा हे करून ठेवलेला, कट केलेला, तो कांदा टाकायचा आहे, बारीक कट केलेला आहे तो. आणि छान एकदम असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट लागतात. तर छान एकदम परतून घ्यायचा आहे सोनेरी कलरवर, कारण आपण टोमॅटो एकदम बारीक करून घेतलेला असल्यामुळे कांदा पण आपल्याला बारीक शिजवून एकदम मऊ शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं आपलं वेळ लागला तरी काय हरकत नाही, छान परतून घ्यायचा. कंटिन्यू हलवत राहायचं याला, कारण असंच ठेवून दिल्यानंतर परत एकाच ठिकाणी राहिल्यावर करपण्याची शक्यता पण असते. तर आता कांदा छान परतून झाल्यानंतर आपण लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर मिक्स आहे तो एक चमचा टाकते, चवीप्रमाणे टाका. नंतर मीठ टाकलेलं आहे. बस एवढंच साहित्य टाकायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये दुसरं काहीसुद्धा टाकायचं नाही. आणि छान एकदम तळून घ्यायचं आहे आपलं तिखट आणि मीठ. आणि नंतर आपल्याला वरतून कोथिंबीर टाकायची बारीक चिरून घेतलेली. तिला एक एक काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपण टोमॅटोचा गर जो वाटीमध्ये काढून घेतला होता तो आपण टाकणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं याला आपण. ही प्रोसेस करताना एकदम गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण तेल पण उडतं आणि करपण्याची शक्यता पण असते, त्याच्यामुळं गॅस स्लो ठेवायचा. तर छान आता एक जीव आपण मिक्स करून घेतल्यानंतर याच्या आता झाकून एक दोन मिनिट फक्त आपल्याला शिजवू द्यायचं आहे याला, कारण ऑलरेडी आपले टोमॅटो शिजलेलेच आहेत, त्याच्यामुळं काही जास्त शिजवायचं नाही. एक दोन मिनिटामध्ये आपलं शिजून होतं. याच्यानंतर अर्धा लिंबू आपण पिळून घेणार. तर झाली अशा पद्धतीनं आपली चटपटीत एकदम टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही नवीन पद्धत टोमॅटोच्या चटणीची, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबत जावा तुम्ही, कारण माझे दररोजचे दररोज व्हिडिओ तुम्हाला वेळची वेळेला पोचत राहतील. Thank you.